धाब्यावर दारु पिणे पडले महागात, दोन हॉटेल चालकांसह चार मद्यपी विरुद्ध गुन्हे दाखल. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी सोलापूर शहर व पंढरपूर तालुका परिसरातील धाब्यांवर टाकलेल्या धाडीत माननीय न्यायालयाने दोन हॉटेल चालकासह चार मद्यपी ग्राहकांना पासष्ट हजाराचा दंड ठोठावला. याबाबत मिळालेली थोडक्यात हकीकत अशी की, शनिवार दिनांक पंधरा जून रोजी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाचे निरीक्षक सुनील कदम यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील कल्याणनगर येथील हॉटेल स्वर्ग या धाब्यावर छापा टाकला असता अंबादास सिद्धराम म्हेत्रे वय वर्ष अडोतीस हा दोन मद्यपी ग्राहक नामे केतन मिलिंद शिर्के वय वर्ष तीस व मनोज श्रीहरी ढगे वय वर्ष अडोतीस यांना दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असल्याचे आढळून आल्याने सर्व आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या कलम अडुसष्ट व चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. सर्व आरोपींना मंगळवारी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दारूबंदी न्यायालय श्रीमती ए एस बिराजदार यांच्या समक्ष हजर केले असता धाबा मालकाला पंचवीस हजार रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी तीन हजार रुपये दंड ठोठावण्यात आला. एका अन्य कारवाईत पंढरपूर निरीक्षक पंकज कुंभार यांनी त्यांच्या पथकासह मंगळवार दिनांक अठरा जून रोजी दुपारच्या सुमारास रोपळे गावच्या हद्दीतील हॉटेल संस्कार या धाब्यावर छापा टाकला असता धाबा चालक सत्यवीर श्याम बिहारी वयवर्ष चाळीस, मद्यपी ग्राहक नामे सोमनाथ वसंत गुंड वयवर्ष तेहतीस व पिंटू कुमार वयवर्ष पस्तीस च्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाईत विभागाने एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या रॉयल स्टॅग विस्कीच्या दोन बाटल्या व काचेचे ग्लास असा एकूण तीनशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर श्रीमती एस ए साळुंके यांच्या न्यायालयात हजर केले असता धाबा चालकाला पंचवीस हजार रुपये दंड व दोन्ही आरोपींना अनुक्रमे पाच हजार व चार हजाराचा दंड ठोठावण्यात आला असता दोन्ही गुन्ह्यातील आरोपींनी एकूण पासष्ट हजाराची रक्कम माननीय न्यायालयात जमा केली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक सुनील कदम, पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, अशोक माळी, विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, वाहनचालक दीपक वाघमारे व रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.
उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी उत्तर सोलापूर तालुक्यातील कल्याण नगर येथील हॉटेल स्वर्ग या धाब्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणी धाबा चालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आली. तिन्ही आरोपींना आज माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, दारूबंदी न्यायालय यांच्या समक्ष हजर केले असता धाबा चालकास पं पंचवीस हजार रुपये व ग्राहकांना प्रत्येकी तीन हजार रुपये दंड ठोठावण्यात आला. एका अन्य कारवाईत निरीक्षक पंढरपूर यांच्या पथकाने रोपडे बुद्रुक गावाच्या हद्दीतील हॉटेल संस्कार या ठिकाणी छापा टाकून धाबा चालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक केली. मान्य न्यायालयासमक्ष त्यांना हजर केले असता धाबा चालकाला पंचवीस हजार रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना पाच हजार व चार हजार असा दंड ठोठावण्यात आला. तीन दोन्ही कारवाईत एकूण पासष्ट हजाराचा दंड न्याय न्यायालयाकडून वसूल करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सुनील कदम, पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, अशोक माळी, विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत व वाहनचालक दीपक वाघमारे व रामचंद्र मद मदने यांच्या पथकाने पार पाडली.